कुठून आलात?
मी राहत्यावरून आले.
काय प्रॉब्लेम होता आपला?
माझं हे मा मानेची इथं प्रॉब्लेम होता आणि मणक्यात खाली चौथ्या पाचवा.
नाव काय आपले?
शारदा सदाफळ.
ओके. तर शारदा मॅडमने हे रिपोर्ट आणलेले आहेत एम आर आयचे. तर याच्यामध्ये L four L five मणक्यामध्ये डिस्क सरकलेली आहे, त्यामुळे नस दबली जाते. डॉक्टरांनी ऑपरेशन सांगितलं, परंतु त्या इथे आलेल्या आहेत, त्यांना आपण थेरपी दिलेली आहे, कायरोथेरपी. तर मॅडम, तुम्हाला कायरोने कसं वाटलं?
छान वाटलं, रिलीफ वाटलं एकदम. नसा मोकळ्या झाल्या, छान वाटलं.
म्हणजे पहिल्याच दिवशी तुम्हाला आराम वाटला.
हो हो.
ओके, तुम्हाला ऑपरेशनची गरज नाही आहे. तुम्ही आता घरी गेल्यानंतर आम्ही जे व्यायाम दिले ते व्यायाम व्यवस्थित करा, म्हणजे तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल. तुम्ही इतर लोकांना काय सांगाल?
भरपूर लोकांना स्पॉन्डिलोसिस आणि मणक्याचे भरपूर प्रॉब्लेम असतातच लेडीजमध्ये जास्त, जेंट्सला पण असतात. तर त्या सर्वांसाठी ही थेरपी चांगली आहे तुमच्याकडची.
ओके
हो, बेस्ट राहील सगळ्यांसाठी.
ओके. मॅडमने आज कायरोथेरपी घेतलेली आहे. कायरोनीच त्यांना ऐंशी टक्के फरक पडलेला आहे.
हो हो.
तर तुम्ही जर परत आल्या तर याच्यापेक्षा वेगवेगळ्या थेरपीज आपण देणार आहोत. आठ दिवसाची ट्रीटमेंट आहे. आठ दिवस मॅडम येतील आणि अजून तुम्हाला रिलीफ वाटेल.
चालेल.
Thank you so much.